नमस्कार, मी अपर्णा, स्वागत आहे तुमचं boles kitchen मध्ये. आज आपल्याला खूप झटपट आणि खूप सुंदर मस्त असा दीड किलोचा डॉल cake बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी खालचा जो हा cake आहे तो एक किलोचा आणि वरचा अर्धा किलोचा. वरचा cake डॉल केकच्या टीनमध्ये मी बेक करून घेतला होता आणि या दोन्ही केकचं लेअरिंग करून क्रम्स कोटिंग करून ठेवलं होतं. तर आता आपल्याला यावरती डिझाईन तयार करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पायपिंग बॅगमध्ये मी बेबी पिंक कलरची क्रीम बनवून घेतली आहे आणि पायपिंग बॅगला मीडियम साईजचं स्टार नोझल लावून अशा पद्धतीने खालच्या केकला एक लाईन तयार केलेली आहे फुलांची. आणि याच क्रीमने आपल्याला अशा पद्धतीने वरती एक लाईन तयार करायची आहे, म्हणजे खालचा cake पूर्ण आपल्याला या फुलांनी कव्हर करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी फुलं तयार केलेत आणि वरच्या केकवरती आता आपल्याला डार्क पिंक कलरच्या क्रीमने फुलं तयार करायचे आहेत. तर या पूर्ण केकवरती आपल्याला आता डार्क पिंक कलरच्या क्रीमने फुलं तयार करायचे आहेत. तर या पायपिंग बॅगला मी छोटं क्लोज स्टार नोझल लावून घेतलेला आहे. तर या नोझलने आपल्याला हा पूर्ण cake कव्हर करायचा आहे आणि त्यानंतर खालच्या केकवरती आपण हे जे बेबी पिंक कलरचे फुलं तयार केलेत त्यामध्ये आपल्याला एक एक डार्क पिंक कलरच्या क्रीमने फुलं तयार करायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा हा ड्रेस तयार झालेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे डॉल. तर मी इथे अशा प्रकारची डॉल घेतलेली आहे. अशा प्रकारच्या डॉल मार्केटमध्ये भेटतात साधारण पन्नास ते साठ रुपयांना. तर आता यावरती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने छोट्या स्टार नोझलने स्टार तयार करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून डॉलचा ड्रेस पूर्णपणे तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने सगळीकडे मी छोटे छोटे स्टार काढून घेतलेत आणि डॉल केकमध्ये खोचलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदर डॉल केकमध्ये खोचून नंतर त्यावरती डिझाईन किंवा जे स्टार आहेत ते तयार करू शकता. आता आपण जे डार्क पिंक कलरचे फुलं तयार केलेत त्यामध्ये आपल्याला एक एक मीडियम साईजचे शुगर बॉल्स लावून घ्यायचे आहेत सिल्वर कलरचे आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा सिल्वर डस्ट स्प्रे करायचा आहे, जेणेकरून डॉलचा जो ड्रेस आहे तो आणखी छान दिसेल. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सगळीकडे शुगर बॉल्स लावून घेतलेत. तर आजचा हा साधा सोपा डॉल cake तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच केकच्या नवीन सुंदर सोप्या डेकोरेशनसोबत किंवा एखाद्या सोप्या टेस्टी recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.